छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सरदार वल्लभभाई पटेल यांचा विजय असो. महाराणा प्रताप यांचा विजय असो. क्रांती पॅनलचा विजय असो. क्रांती पॅनलचा विजय असो.
इस मीटिंग में महायुति रेल कामगार सेना और central railway all backward classes employees, इस दोनों संगठन की युति हुई.
अण्णाभाऊ साठे म्हणाले होते की आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि त्यासोबतच आणखी एक त्यांचं म्हणणं होतं की ह्या टाटा बिर्लाच्या जमान्यात आमचा वाटा कुठे आहे? तो वाटा central railway employees credit cooperative सोसायटीच्या माध्यमातून जे आमच्या कर्मचाऱ्यांकडून कर्ज दिल्यानंतर व्याज घ्यायचं काम केलं जाते, ते व्याज घेऊन नागोबासारखं गुंडवाळी मांडून त्यांच्यावर बसणाऱ्या व्यवस्थेला भेद देऊन आमचा वाटा त्याच्यात शोधायचा प्रयत्न करणार, या हेतूनं आम्ही central railway all backward classes employees union आणि आमचे मित्र भुसावळ मंडळचे रेल कामगार सेनेचे अध्यक्ष ललित कुमार मुथाजी यांच्यामध्ये वैचारिक पातळीवर एकता निर्माण करण्यासाठी क्रांती पॅनलच्या माध्यमातून आम्ही या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहोत. त्या दृष्टीने आमच्यामध्ये चांगली चर्चा झाली. एक दुसऱ्याच्या मदतीला धावून येताना आम्ही दोघंही मिळून ही लढाई लढणार आहोत आणि सत्तेतला आमचा वाटा जो आतापर्यंत आम्हाला मिळाला नाही तो वाटा आम्ही मागण्याचा नव्हे तर त्याच्यावर दावा सांगण्याचा कार्यक्रम ह्या इलेक्शनच्या माध्यमातून करणार आहोत की ह्या लढाईमध्ये आम्ही निश्चितच लढणार आणि नुसतं लढणार नाही तर आम्ही ते सत्ता काबीज करून आमचा वाटा तिकडे मागण्याचा आणि बळकावण्याचा जो प्रयत्न करणार आहे तो सामूहिकपणे करून ते आम्ही मिळवणार. आमची आता आशा वाढली आहे, आम्हाला विश्वास वाढलेला आहे. त्यामुळं ह्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आगामी काळात आम्ही पूर्ण ताकदीने जे मिळवायचं आहे की मिळवायचं राहून गेलेलं आहे, तर ते मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करूया.
या 26 तारखेला जे या ठिकाणी निवडणूक होत आहे ECC सोसायटीची, त्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदने RKS आणि ABC union या दोघांनी मिळून एक क्रांती पॅनल बनवलं आणि या EC सोसायटीवर क्रांती कशी करायची हे भुसावळ डिव्हिजन यांना दाखवून देईल. ते कामगारांचे फायदे मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कामगारांना फायदे म्हणजे जे आम्ही भागधारक किंवा शेअर होल्डर लोन घेतो त्याचं रेट ऑफ इंटरेस्ट कमी करणे, CMTDवरती व्याज जास्त देणे, नंतर RDवरती व्याज जास्त देणे, डिव्हिडंड वारण जे असतं लाभांश त्यालासुद्धा जास्त प्रमाणात डिक्लेअर करणे, ते काम आम्ही करणार आहोत. अजून आमच्या बऱ्याच मागण्या आहेत, परंतु आज आमची या ठिकाणी एक ऐतिहासिक मिटिंग झाली. ऐतिहासिक युतीमध्ये आपले कांबळे साहेब, थोरात साहेब, इरफानभाई, माझे मोठे बंधू बाळूभाऊ वायगे व आमची सर्व टीम, एक म्हणजे एका प्रकारे भीमशक्ती आणि शिवशक्ती आज या ठिकाणी एकत्र आलेली आहे आणि दोघं मिळून आम्ही हे इलेक्शन निवडणूक लढणार आणि जिंकणार, जिंकणार म्हणजे जिंकणारच.